ठाण्यातील कोपरी परिसरातील स्वामी समर्थ मठ परिसरात असलेली खाडी बेकायदेशीरपणे बुजवली जात आहे. या खाडीला बुजवण्यासाठी रोज शेकडो डंपर माती टाकली जात असूनही जिल्हाधिकारी कार्यालयातून कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. त्यामुळे येत्या पावसाळ्यात हा परिसर पाण्याखाली जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या ठिकाणी करण्यात येत असलेली भरणी अनधिकृत असून उच्च न्यायालयाने हा परिसर CRZमध्ये समाविष्ट असल्याचे घोषित केले आहे. तरीही या ठिकाणी खारफुटीची बेकायदेशीर भराव केला जात आहे. हे सर्व संशयास्पद तर आहेच, पण त्यापेक्षाही अतिशय धोकादायक आहे. कारण यामुळे संबंध स्वामी समर्थ मठ परिसर पाण्यात जाणार आहे. 12 ते 15 फूट पाणी भरेल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. पोलीस आणि जिल्हाधिकारी कार्यालय काहीच कारवाई करत नाही. अखेर स्थानिकांनीच पुढाकार घेत आज येथे भरावासाठी येणारे डंपर रोखले. संबंधित डंपर आणि त्यांच्या चालकाला कोपरी पोलीस स्थानकात नेण्यात आले.